खूप लेयर्स सुटलेले, अगदी हलके, किंचित धक्का लागला तरी तुटू शकतील असे अलवार नाजूक चिरोटे चवीलाही मस्तच लागतात. असे चिरोटे करणं अवघड आहेत, आपल्याला जमणार नाहीत असं तुम्हाला वाटत असेल तर तसं काही नाही बरं का. हे चिरोटे तुम्हीही सहज करू शकाल, अगदी सोपे आहेत. चला बघूया कसे करायचे. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. असे सुंदर चिरोटे करायला आपल्याला फक्त हे एवढं साहित्य लागणार आहे. परातीत दोन वाट्या चाळलेला मैदा घेऊ, चिमूटभर मीठ घालू, दोन तीन टेबलस्पून तूप घालू. हे घरी केलेलं तूप आहे. तूप पिठाला छान चोळून घेऊ. पीठ असं चोळत चोळत मिक्स करत राहायचं. पिठाच्या कणाकणाला तूप लागलं पाहिजे. जेवढं तूप व्यवस्थित पिठात मिक्स होईल तेवढे चिरोटे हलके होतात. हे पहा, पिठाची अशी मूठ वळली जातीये, इतकं मोहन आपण घातलंय. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ भिजवून घेऊ. जास्त मोहन असलेलं कोणतंही पीठ भिजवताना पाणी थोडंसं कमीच लागतं, त्यामुळे एकदम फार पाणी न घालता लागेल तसं थोडं थोडं पाणी वापरून घट्टसर गोळा वळून घेऊ. पीठ भिजलं की छान मळून घेऊ. एवढं पीठ भिजवायला दोन मिनिटसुद्धा लागत नाहीत, पण भिजलेलं पीठ भरपूर मळून घ्यायला लागतं. चिरोटा करण्यातली प्रत्येक स्टेप महत्त्वाची आहे. चिरोटा करणं अवघड नाही, पण ते लक्ष देऊन व्यवस्थित करायला लागतं. आता मळलेला गोळा तासभर झाकून ठेवू. पीठ भिजतंय तोपर्यंत चिरोट्यासाठी साटा करून घेऊ. तीन साडेतीन टेबलस्पून वनस्पती तूप वाडग्यात घेऊन खूप फेसून घेऊ. हाताच्या उष्णतेने तूप थोडं पातळ झाल्यावर त्यात चार पाच टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालून मिक्स करून घेऊ. तूप जसजसं पातळ होईल तसतसं त्यात कॉर्नफ्लोअर व्यवस्थित मिक्स होईल. ते मिक्स झाल्यावर असं हाताने गोल गोल फेटत राहायचं. काहीच वेळात मिश्रण स्मूथ आणि हलकं झालेलं कळतं. चिरोट्यांमध्ये लेयर्स सुटण्यासाठी असा साटा परफेक्ट जमणं आवश्यक आहे. साटा करण्यासाठी मी नेहमी साजूक तूपच वापरते, पण पूर्वी बरेच जण यासाठी वनस्पती म्हणजे आधी मिळणारं डालडा वापरायचे, म्हणून मीही आज हा प्रयोग करून बघतीये. आपण पीठ भिजवलं होतं त्याला तासभर झालाय. पीठ थोडंसं मळून घेऊन त्याचे सहा सारखे भाग करून घेऊ. एक एक भाग परत व्यवस्थित मळून त्याचा सुबक उंडा करून घेऊ. आता याची जास्तीत जास्त पातळ पोळी लाटू. मैद्याची पोळी उचलली की परत किंचित आकसते, त्यामुळे ती सारखी पातळ लाटत राहायला लागते. यात भरपूर मोहन असल्यामुळे ही पोळी लाटण्यासाठी पीठ किंवा तेलतूप लावायला लागत नाही. हे पहा, आता खालचा पोळपाट दिसेल एवढी पातळ पोळी लाटली गेली आहे. आता ही पोळी आपण परातीत काढून ठेवू आणि बाकीच्या पोळ्या लाटून घेऊ.
सगळ्या पोळ्या लाटून झाल्या आहेत. आता पहिल्या पोळीला तयार साटा लावून घेऊ. साट्याचा एकसारखा पातळ थर देऊ. साटा फार जास्त झाला तर त्याची चव चांगली लागत नाही आणि कमी झाला तर पाहिजे तसे छान लेयर्स सुटत नाहीत. या पोळीला साटा लावून झालाय. आता त्यावर काळजीपूर्वक दुसरी पोळी घालून घेऊ. त्यावरही आधीसारखाच साटा लावून घेऊ. साटा करण्यासाठी कॉर्नफ्लोअरशिवाय आरारूटचं पीठ, तांदूळ पिठी किंवा मैदाही वापरता येतो, पण कॉर्नफ्लोअरचा साटा सगळ्यात छान रिझल्ट देतो. आता साट्यावर गुलाबी फूड कलर लावून घेऊ. याऐवजी मधल्या एक एक पोळीची कणिक भिजवताना त्यातच रंग घातला तरी चालतं. आता यावर तिसरी पोळी घालून त्यालाही साटा लावून घेऊ. त्यावर चौथी पोळी घालून त्याला साटा लावू. आपण दुसऱ्या पोळीला रंग लावला होता, आता या चौथ्या पोळीलाही रंग लावू. रंग न वापरता केलेला चिरोटाही छानच दिसतो, पण रंगामुळे त्याचं सौंदर्य अजून खुलतं. आता आपण पाचवी पोळी घालून त्यावर साटा लावलाय. पोळी सेमी ट्रान्सपरंट असल्यामुळे खालच्या पोळीचा रंग सहज दिसतोय. त्यावर सहावी पोळी घालून त्यावर साटा लावून घेऊ. आता या सहाव्या पोळीलाही रंग लावू. आता सगळ्या पोळ्या एकत्र घेऊन त्याचा जास्तीत जास्त घट्ट रोल करून घेऊ. हे काम खूप काळजीपूर्वक करायला लागतं. रोल सगळीकडून एकसारखा करून घेऊ. आता डायरेक्ट खालच्या टाईलवर रोल ठेवून सारखा करून घेऊ. यामुळे सगळे लेयर्स नीट बसतात. मधोमध रोल कापून घेऊ. सुरी अशी मागे पुढे करत काळजीपूर्वक रोल कापा. आता बोटाच्या रुंदीपेक्षा थोड्या जास्त जाडीच्या स्लाइस करून घेऊ. बघा किती सुंदर दिसतायत रोल्स. एवढ्या प्रमाणात पंधरा सोळा मोठ्या आकाराचे चिरोटे तयार झालेत. तयार कापलेला रोल आधी हाताने अलगद दाबून हलक्या हाताने जाडसर लाटून घेऊ. फार जोरात लाटलं तर त्याचे लेयर्स एकत्र होऊन जातील. रोलच्या कडा जर अशा सुटल्या तर दुधाचा थेंब लावून तो चिकटवून रोल लाटून घ्या. बाकी रोल असे झाकून ठेवा. आपले सगळे चिरोटे लाटून झालेत. आता ते कास्ट आयर्नच्या कढईत ऑलरेडी गरम केलेल्या तुपात तळून घेऊया. मी पूर्ण तुपात चिरोटा तळतीये, त्यामुळे मी यात एकदम खूप तूप न घालता एका वेळी एक एकच चिरोटा तळतीये. चिरोटा असा नाजूकपणे उलटवून वर तूप उडवायचं, म्हणजे सगळीकडून चिरोटा छान तळला जातो. चिरोटा अगदीच पांढऱ्या रंगावर तळला तर तो कच्चा राहण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी हलक्या ऑफ व्हाईट रंगावर चिरोटा तळून घेऊ.
हे बघा, तळलेला चिरोटा किती सुंदर दिसतोय. चिरोटा निथळण्यासाठी असा उभा करून बास्केटमध्ये ठेवत जाऊ. आपले अतिशय सुंदर दिसणारे अप्रतिम असे चिरोटे तळून तयार आहेत. गाळणीत थोडी पिठी साखर घालून चिरोट्यावर ती अशी या पद्धतीने घालून घेऊ. अशी पद्धत वापरल्यामुळे पिठी साखरेच्या गाठी न पडता पिठी साखरेचा छान एकसारखा थर येतो. एवढ्या प्रमाणात मोठ्या आकाराचे साधारण पंधरा सोळा चिरोटे तयार झालेत. आता आपण सहा पोळ्यांऐवजी तीन पोळ्या वापरून चिरोटा करू. पोळीवर निळा रंग घातलेला साटा लावून घेऊ. तीन पोळ्यांचा चिरोटा थोडा लहान आकाराचा होतो, त्यामुळे खायला सोयीचा होतो. यावर दुसरी पोळी ठेवून त्यावर रंग नसलेला साटा लावू. परत तिसरी पोळी घालून त्यावर रंगीत साटा लावून आधीसारखाच घट्ट रोल करून घेऊ. रोल झाकून ठेवू. साट्यात थोडा गुलाबी रंग मिक्स करून घेऊ. आधीसारखाच तीन पोळ्यांचा रोल करून घेऊ. त्यासाठी पहिल्या पोळीला गुलाबी साटा लावून त्यावर दुसरी पोळी घालू. पोळी थोडी परत लाटून त्यावर निळा साटा लावू. त्यावर तिसरी पोळी घालून लाटून घेऊ. त्यावर परत गुलाबी साटा लावून आधीसारखाच घट्ट रोल करून घेऊ. दोन्ही रोल्स कापून त्याचे जाडसर तुकडे कापून घेऊ. लाटून बारीक गॅसवर तळून घेऊ. बघा, आपले लहान आकाराचे चिरोटे तयार आहेत. दोन वाट्या पिठात लहान आकाराचे साधारण तीस चिरोटे तयार होतात. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!